माझे नाव विमल दत्तात्रेवाणी आज विठ्ठल जागर विठ्ठलाचे गाणे एकादशी धावत धावत पांडुरंगा ये शिलका नाही धावत धावत पांडुरंगा ये शिलका नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही धावत धावत पांडुरंगा ये का नाही धावत धावत पांडुरंगा येशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही तू जनामाचा नामाचा मैमा मोठा तू नामाचा महिमा मोठा भक्तजनांचा नैरे तोटा भक्तजनांचा जनांचा नाही रे गर्देतून वाट मला दावशील का नाही गर्दीतून वाट मला दावशील का नाही बोल विठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठला बोल दर्शन देशील का नाही धावत धावत पांडुरंगा येशील का नाही धावत धावत पांडुरंगा येशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील नाही बोल विठला बोल दर्शन देशील नाही चंद्रभागेचे करुणे स्नान पुंडलिकाचे घेऊ दर्शन चंद्रभागेचे करुणे स्नान पुंडलिकाचे घेऊ दर्शन राय रुक्मिणी कांता भेट देशील का नाही राई रुक्मिणे कांता भेट देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही धावत धावत पांडुरंगा येल का नाही धावत धावत पांडुरंगा येल का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही मी अज्ञानी भोळी माझे भक्ती मी अज्ञानी भोळी माझे भक्ती दर्शन द्यावे तुम्ही जग जेठी दर्शन द्यावे जग जेठी या दासाला हृदय तू घेशील का नाही या दासाला हृदय तू घेशील का नाही बोल विटला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही धावत धावत पांडुरंगा येलका नाही धावत धावत पांडुरंगा येलका नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही बोल विठ्ठला बोल दर्शन देशील का नाही निवृत्ती सोपान नेंडू मुक्तबाई निवृत्ती सोपान नंदो मुक्तबाई दर्शन द्यावे तुम्ही थाई थाई दर्शन द्यावे तुम्ही थाई थाई एका जनार्दन तवचरणी ठाव दे चिलका नाही एका जनार्दन तव चरणे ठाव दे शिलका नाही बोल विठ्ठला बोल दर्शन दे शिलका नाही बोल विठ्ठला बोल दर्शन दे शिलका नाही धावत धावत पांडूरंगा ये शिलका नाही దావత దావత పండూ రంగాయే శిలకానా బోల్ విఠలా బోల దర్శనదే శిల్కా నీ బోల్ విఠలా బోల్ దర్చన దే శిల్కాయి బోల్ విఠలా బోల్ దరచందే శిల్కాయి విఠల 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 విఠల